श्री स्वामी समर्थ चालीसा. या जगताचे स्वामी तुम्ही, भक्तांचे कैवारी. अनंत कोटी ज्ञान माऊली, तुम्हीच जग उद्धारी. माय पिता तुम्ही स्वामीनाथा, तुम्हीच पालनहार. कृपा सिंधू सुखदायक तुम्ही, तुम्हीच द्या आधार. जय श्री गुरु अनादि अनंता, अक्कलकोटी श्री स्वामी समर्था. तव नामे गुरु हरे भय चिंता, जय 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 श्री स्वामी समर्था. हे स्वामी तुम्ही नित्य निरंजन, तव नामाने तरती हे जन. तुम्ही सुखाचे सदैव कारण, दुःखाचे तुम्ही करशी निवारण. अनंत कोटी ब्रह्म आधार, चराचरीचा तुम्ही आकारू. तव शक्तीचा नसे हो अंत, गुरुनाथा तुम्ही स्वामी समर्था. निराकार तुम्ही निर्गुण स्वामी, ध्यानी मनी तुम्ही अंतर्यामी. तेजपुंज तव रूप मनोहर, ब्रह्मा विष्णू तुम्ही दिगंबर. ध्यानरूपी तव हसमुख मूर्ती, भक्तांचे मन सदा वेधती. विश्वव्यापक रूप हे चित्ती, तव कृपेची येई प्रचिती. वटवृक्षांची तुम्ही सावली, भक्तांची या माय माऊली. तुम्ही मंदिरी तुम्ही राऊळी, जागा आपुल्या द्यावा पाऊली. मी अन्यायी अत्याचारी, क्षमा करावे हे निर्धारी. अहं व्हावे मी क्रोधी भारी, तुम्ही अनंता मजला तारी.
वंदन तुझला श्री गुरुनाथा, भक्तवत्सला स्वामी समर्था. तुम्ही माऊली तुम्हीच त्राता, शरण सदा मी चरणी अनंता. पाप जाळुनी संकटहारी, या जगताला तुम्हीच तारी. अक्कलकोटी आमुची वारी, दत्त दिगंबर तुम्ही श्रीहरी. दीनदयाळा हे गुरुराया, सदा वंदितो तुझिया पाया. समूळ जाऊ दे मोहनी माया, प्रीत जडू दे चरणी तुझिया. अक्कलकोटी तुम्ही निवासी, ध्येय तुम्ही अन आम्ही प्रवासी. तुम्ही पंढरी तुम्हीच काशी, विश्वच आहे तुमच्या पाशी. दीनवत्सला स्वामी राया स्वर्ग तू, सुख हे तुमच्या पाया. समर्थ तुम्ही हे जगताराया, अगाध शक्ती तुमची माया. अक्कलकोटी ही पवित्र भूमी, या भूमीचे तुम्हीच स्वामी. क्षेत्र पवित्र हे अंतर्यामी, पावन होते तुमच्या नामी. वटवृक्षाच्या छायीखाली तुम्ही तपस्या अगाध केली. विश्वंभर विश्वाचे वाली, आम्ही लेकरे तुम्ही माऊली. एक मागणे तुझिया पाशी, चित्त हे राहो तव चरणासी. योगी राज तुम्ही सर्व जाणसी, सुखकारक तू दुःख विनाशी. दिवस रात्र अण क्षण क्षण वेळा, तव नामाचा होतो सोहळा. अनंत कोटी अनंत लीला, अनंत कोटी जमतो मेळा. सदा काळ अन सदा सर्वथा, स्वामी चरणी ठेवा माथा. स्वामी समर्था स्वामी समर्था, मोक्ष स्तोत्र हे गाथा. ब्रह्मांडाचे नायक तुम्ही, तुझविण आम्हा कुणी न स्वामी. अन्यायी अन पापी आम्ही, द्यावा मोक्ष हे अंतर्यामी. तुम्हीच स्वामी जगउद्धारी, तुम्हीच भक्तांचे कैवारी. ना भय चिंता तव दव दरबारी, दत्त दिगंबर तुम्हीच अवतारी. जगताचा या वाहिला भार, कृपावंत तुम्ही स्वामी थोर. तव भक्तीचा आम्हा आधार, सुख शांतीचा तव दरबार. नित्य स्मरू दे तुझेच नाम, तुझेच सुंदर हे स्वरूप. दत्त साई कृपाणी राम, ब्रह्मलिंग स्वरूप. तव शक्तीचा आम्हा आधार, सुख शांतीचा तव दरबार. नित्य स्मरू दे तुझेच नाम, तुझेच सुंदर हे स्वरूप. दत्त साई कृष्ण राम, ब्रह्मलिंग स्वरूप, ब्रह्मलिंग स्वरूप, ब्रह्मलिंग स्वरूप.